शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. आफ्रिकन महोगणी, लाल कलरची महोगणी. हे जे लोडिंग चाललं आहे श्री पंढरीनाथ कोळेकर, बेळगळवाडी. आता शेतीच्या कंपाऊंडसाठी यांना लावायचं आहे. सहा सहा फुटाला सिमेंटचं पोल लावण्यापेक्षा सजीव कंपाऊंड म्हणून जर आपण महोगणी लावली तर आपल्याला आठ ते दहा वर्षामध्ये झाड तयार होतं आणि सरासरी बाजारभाव याचा पंधरा ते वीस हजार रुपयाला झाड जातं. जंगली झाड आहे. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे याला फांदी नाही, सरळ वाढतं, पाण्याची गरज नाही, खताची गरज नाही. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी महोगणीची लागवड करावी. जे जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी लाकूड विकलं जातं. सरळ वाढतं, याला फांदीची येत नसल्यामुळं दुसऱ्या पिकाला वसप होत नाही. आता श्री पंढरीनाथ कोळेकर यांनी आंबा लागवड आपल्याकडून केलेली आहे बेरगळवाडी घरणिकीमध्ये. तर हे कंपाऊंडसाठी महोगणी लावायची आहे. महोगणी म्हटलं तर हे पन्नास रुपये रोप घरपोच येते. सिमेंटचा पोल आपण जो लावतो तो दीडशे रुपयाला पोल बसतो. तीन वर्षानंतर तारा गंजल्या जातात आणि पोल पडतो. तर त्यापेक्षा सजीव कंपाऊंड जर केलं तर जोपर्यंत आपण फळबाग लागवड आहे तोपर्यंत कंपाऊंड आपला हलणार नाही. ह्यासाठी शेतकरी बंधूंनी शेताच्या बॉर्डरला महोगणीची लागवड करावी. आणि महोगणीचं झाड आपल्याला दहा बारा वर्षामध्ये चांगलं झाड अगदी आठ दहा वर्षामध्ये झाड तयार होतं. आपल्याकडे जी कंपनी आहे महोगणी घेणारी, ही इंदोरची कंपनी आहे. तर ही शेतकरी बंधूंच्या जाग्यावरनं बारा ते पंधरा हजार रुपये झाड घेत्या. आणि हे झाड जे आहे हे ह्याला काही जनावरं खात नाहीत, काय नाही. त्यामुळे आपण फळबागेच्या कंपाऊंडसाठी सजीव कंपाऊंड म्हणून महोगणीची लागवड करावी. हे झाड जे आहे ते पन्नास रुपयानं घरपोच येतं. याला आफ्रिकन महोगणी म्हणतात. सरळ वाढते, फांदी नसत्या, त्याचबरोबर पाण्याची खताची गरज नाही. अशी ही आफ्रिकन महोगणी रोप लागवडीपासून आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अनुदानाला बिल मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. आता उद्या ही महोगणी आपण पालघरसाठी लोडिंग करणार आहोत. मोठ्या प्रमाणात महोगणीचं लोडिंग असणार आहे उद्या सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. आणि आजचं जे लोडिंग पाहतोय आपण श्री पंढरीनाथ कोळेकर आफ्रिकन महोगणी पन्नास रुपयानं पोच शेतीच्या कंपाऊंडसाठी. आता फळबाग तिने आंबा लागवड केल्या, त्याच्या बॉर्डरला कंपाऊंडला महोगणीचं नियोजन घेतलेलं आहे. महाराष्ट्रात अशी माझी महोगणीची लागवड हजार एकर लागवड आहे. आणि ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी महोगणीची लागवड केली तर आठ दहा वर्षात चांगलं उत्पादन मिळतं. जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी महोगणी ही वापरली जाते. रोप दिल्यापासून आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. आपल्याकडं तयार फळझाडे असतील, आंबा, लिंबू, पेरू, चिकू, संत्री, मोसंबी. त्याचबरोबर बुटके लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ, लोटनचे नंगी अगदी अडीच ते तीन वर्षात फळधारणा. महाराष्ट्रात सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल, लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तुम्हाला तर.